स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes या चॅनलवरती. तर आज आपण माहिती पाहणार आहोत Mukhyamantri vayoshree yojna अर्ज या बाबतीत. तर या बाबतीत आपण काय माहिती पाहणार आहोत, तर आज आपण माहिती पाहणार आहोत की तुम्हाला या योजनेच्या अर्जासोबत कोणकोणती महत्त्वाची कागदपत्रे आहेत जी जोडवायची आहेत. तर चला मग आता आपण सुरुवात करूया आणि पाहूया याविषयी माहिती सविस्तर की तुम्हाला कोणती कागदपत्रे गरजेची आहेत या अर्जासोबत जोडताना. तर इथे तुम्ही पाहू शकता आपल्याकडे आहे एक नमुना अर्ज. तर त्याच्यामध्ये आता आपण पाहणार आहोत कोणती कागदपत्रे आपल्याला जोडवायची आहेत. तर चला, तर तुम्ही इथे पाहू शकता अर्जासोबत जोडवायची कागदपत्रे. तर आता आपण पाहूया की आपल्याला कोणती कागदपत्रे या अर्जासोबत जोडवायची आहेत. तर पासपोर्ट आकाराचे 2 फोटो तुम्हाला यासोबत जोडवायचे आहेत. त्याच्यानंतर आधार कार्ड याविषयी तुम्हाला एक झेरॉक्स जे आहे ते देखील जोडावं लागेल, एक किंवा दोन, जसं काही केंद्रावरील अधिकारी सांगेन त्या प्रकारे. तर लाभार्थी पात्रतेसाठी जिल्हा प्राधिकरणाकडून प्राप्त प्रमाणपत्र किंवा BPL ration card किंवा इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ योजनेअंतर्गत निवृत्त वेतन किंवा राज्य केंद्रशासित सरकारच्या इतर कोणत्याही पेन्शन योजनेअंतर्गत वृद्धापकाळ निवृत्ती वेतन मिळाल्याचा पुरावा. तर तुम्हाला वृद्धापकाळ निवृत्ती वेतन मिळाल्याचा पुरावा जो आहे तो देखील येथे यासोबत जोडावा लागणार आहे. तर त्याच्यानंतर मतदान कार्ड, तर तुम्हाला मतदान कार्ड संबंधित झेरॉक्स देखील याच्यामध्ये या अर्जासोबत तुम्हाला जोडावं लागणार आहे. तुमचं मतदान कार्ड याच्यामध्ये खूप महत्त्वाचं आहे. तर त्याच्यानंतर अर्जदाराचा राष्ट्रीयकृत बँकेत आधार संलग्न बँक पासबुकची झेरॉक्स. तर तुमचं जे तुम्ही स्वतः जो अर्जदार आहे, जो लाभार्थी याचा योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्ज भरत आहे, त्याचं राष्ट्रीयकृत बँकेत आधार संलग्न बँक पासबुक झेरॉक्स पाहिजे. आधार संलग्न म्हणजे आधार तुमच्या अकाउंटला जॉईंट असायला हवं, तशा काही प्रकारचं एक बँक पासबुकची झेरॉक्स जी आहे ती तुम्हाला यासोबत जोडावी लागेल. तर मागील 3 वर्षात स्थानिक स्वराज्य संस्था आणि सरकारद्वारे नियंत्रित सार्वजनिक उपक्रमांसहित कोणत्याही सरकारी स्रोतांकडून तेच उपकरण विनामूल्य प्राप्त केले नसल्याबाबतचे विहित नमुन्यातील स्वयंघोषणापत्र देखील तुम्हाला यासोबत जोडावे लागणार आहे. तर हे नेमकं काय आहे तर तुम्ही समजून घ्या. तर विषय काय आहे की मागील 3 वर्षात म्हणजे मागच्या आजपासूनच्या मागच्या 3 वर्षात तुम्ही कोणत्याही स्वराज्य किंवा स्थानिक संस्थाकडून यामधील जे या योजनेमध्ये जे उपकरणं तुम्हाला मिळणार आहेत तेच उपकरणं जर तुम्ही जर एखाद्या स्रोताकडून जर विनामूल्य प्राप्त केलेले असेल तर याचाच देखील स्वयंघोषणापत्र तुम्हाला जे आहे म्हणजे सॉरी विनामूल्य ते प्राप्त केलेले नसेल, म्हणजे तुम्ही हे केलेलं नसलं पाहिजे, याचं तुम्हाला जे स्वयंघोषणापत्र आहे ते देखील या अर्जासोबत तुम्हाला जोडणं आवश्यक आहे, कारण याच्यावरूनच तुम्ही निर्धारित व्हाल की तुम्ही यामागील या योजनेस ही योजना सोडून कोणत्याही योजनेअंतर्गत हे उपकरण खरेदी केलेलं नाही, हे या गोष्टीहून प्रूफ होणार आहे. त्याच्यामुळे तुम्हाला हे स्वयंघोषणापत्र जे आहे ते या अर्जासोबत जोडणं अनिवार्य आहे, आवश्यक आहे. तर त्याच्यानंतर आरोग्य प्रमाणपत्र हे आवश्यक वस्तूबाबत, तर तुमचं आरोग्य जे आहे ते कशा प्रकारचं आहे, तुम्हाला कोणत्या प्रकारची अडचण आहे या बाबतीतचं प्रमाणपत्र तुम्हाला डॉक्टरांकडून सादर करावं लागतं. त्याच्यामध्ये डॉक्टरनी तुमच्याविषयीची, तुमच्या आरोग्याविषयीची माहिती जी आहे ती दिलेली असते. तर त्याच्यानंतर उत्पन्नाचे स्वयंघोषणापत्र किंवा दारिद्र्य रेषाखालील दाखला, तर हे देखील डॉक्युमेंट तुम्हाला, हे देखील कागदपत्र देखील स्वयंघोषणापत्र उत्पन्नाचे ते तुम्हाला तुमच्या अर्जासोबत जोडायचं आहे. कारण या डॉक्युमेंटमधून, या कागदपत्रापासून असे काही समोर येते की तुमचं कौटुंबिक उत्पन्न जे आहे ते 2 लाखाच्या आत असून तुम्ही देखील दारिद्र्य रेषेखाली आहात, ते जरी तुमच्याकडे कार्ड असेल ते तरी चालेल. आणि जर तुमचं यामधून प्रूफ एवढंच होतं की अर्जासोबत जोडताना की तुमचं कौटुंबिक उत्पन्न 2 लाख आहे आणि तुम्ही या योजनेस या निकषात बसतात आणि तुम्हीही या योजनेचा अर्ज भरू शकता आणि तुम्हालाही या योजनेचा लाभ होऊ शकतो. यासाठी तुम्हाला हे डॉक्युमेंट, हे कागदपत्र जे आहे ते तुम्हाला जोडवायचे आहे. तर तुम्ही पुन्हा एकदा विस्तारित हे वाचू शकता, त्यासाठी तुम्ही व्हिडिओ स्टॉप करून देखील हे संपूर्ण जे डॉक्युमेंट आहेत, कागदपत्रे कोणती जोडायची आहेत हे वाचू शकता. तर इथे तुम्ही पाहू शकता A to Z कागदपत्र हे आपल्याला अर्ज नमुन्यातच आहेत, कोणताही वेगळ्या वेबसाईटहून आपण काही दुसरंच काही घेतलेलं नाही. हेच कागदपत्रे जे आहेत ती तुम्हाला तुमच्या अर्जासोबत जोडवायला लागणार आहेत. आणि अशाच प्रकारच्या या योजनेच्या किंवा अनेक योजनांच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि जर व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करून जा.